कोणाची?
गोरडभाऊ आमनापूर.
दोन्ही पण?
दोन्ही पण घरची जोड.
गाडीवान कोण आहे?
गाडीवान उत्तम हाके.
उत्तम की बघत होय.
बघट.
नखरे आणि आभुषा सलगर काळ. विजय माने रामपूरवाडी फुल्या. गाडीवान कोण आहे? हां हां बघाटाला चौशाला. हां हां.
पाटील नवनाथ बंडकर.
सागर पाटील यांचं कुठला?
शिव.
ह्यो.
आणि नवनाथ बंडकर बागेवाडी.
नवनाथ बंडकर बागेवाडी.
स्वतः मालक.
हां हां हां.
हॅलो.
हां, नावच तेच आहे. कुठलं गाव? शंकर खामकर आणि कुटोळी जो आहे. हां हां हां. गाडीवान कोण आहे आता? बारशा आणि ह्यो डावीचा तासगाव संतोष आणि ढेरेमामा बारशा. गाडीवान आता नितीन महाराज काय? कोण? अनिल बनकर. चिंचणी शेठ बटलर आणि डेरी फुल्या. हो, उद्या ह्याला आहे काय नऊला स्वतः कबूल दिला बघा. पाटील डेरी फुल्या. शंकरांना हनम्या आणि करगणी. गाडीवान सोनू बोसे. रोहन गाडगिळे नखऱ्या आणि माऊली जानकर. गाडीवान कोण? सतीश आप्पा. हां हां हां, सतीश आप्पा काय. पाटील डेरी गजा आणि
संतोष गलांडे.
संतोष गलांडे कुठला?
बाजतनं घेतलेला.
हां हां हां. डावीचा दाजी पाटील पाचगाव आणि उजवीचा डेरीचा गजा. कोण कोण आहे? संदीप जगदाळे घरची जोडणा कुडनूर, संभादादा कुडनूर, शिवादादा दानोळी आणि ह्यो डावीचा
विकासवाडी साहेब, विकासवाडी साहेब, सागर.
विकासवाडी साहेब्या सागर खोत. गाडीवान कोण आहे? हां हां हां, लक्ष्मण सागर होय.